धन्यवाद मॅडम. आज महिला दिनाच्या निमित्ताने ती आणि तो अशा सगळ्यांना एकत्र आणल्याबद्दल प्रथमतः रजनीशजींचं अभिनंदन. नाहीतर जनरली महिला दिनाचा कार्यक्रम म्हटला की सगळे पुरुष मंडळी बाहेर थांबतात, त्यांना त्याच्यामध्ये असं वाटतं की आपला आपला काही रोल नाही. खरं म्हणजे सर्व महिलांना पुढे आणण्यामध्ये किंबहुना जन्म देण्यामध्ये पुरुषांचाच रोल आहे. तर महिला दिन असा वेगळा साजरा करण्याची कदाचित पुढच्या काळामध्ये काही वर्षानंतर गरज राहणार नाही. तो खरा सुदिन म्हणायचा आणि महिला दिनाचं ते खरं खरी फलप्राप्ती फलश्रुती ठरेल अशी मला एक आशा आहे. आजचे सन्माननीय व्यासपीठ, नयना मॅडमना बघत आम्ही मोठे झाले आहोत, त्यामुळे मला तर म्हणजे तीस चाळीस वर्षापूर्वीचे पण तुमचे रोल एकदम तुम्हाला भेटल्यावर आठवले आणि तो काळ मॅडमनी खूप गाजवला होता हे मला आवर्जून सांगायची इच्छा आहे. तसंच इतर सन्माननीय सदस्य व्यासपीठावरचे यांचंही मला कौतुक वाटतंय. पत्रकारितेच्या क्षेत्रात धडाडीनं काम करणाऱ्या महिलांसोबत मी काही वर्षांपूर्वी काम केलं होतं मॅडम. दिल्लीला मी महाराष्ट्र शासनाची जनसंपर्क अधिकारी होते. आताही माझ्या एका सहकारी पत्रकार माझी जी सहकारी आहे तिला मी घेऊन आले या कार्यक्रमासाठी आवर्जून. आणि इतकी वेगवेगळी क्षेत्र स्त्रियांनी पादाक्रांत केलेली आहेत की आता आपण सत्कार मूर्ती ज्या बघितल्या त्यांनी सुद्धा इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम केलेलं आहे. ही खरंच एक प्रेरणा आहे समाजासाठी, की समाजाला दिशा देत आहे, समाजाला पुढे नेत आहे. आणि त्याच्यामध्ये रजनीश राणेंसारख्या एक भविष्यकाळाचा वेध घेणारी दृष्टी असणारी व्यक्ती त्याच्या पाठीशी आहे, ही कौतुकाची गोष्ट आहे. तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल की तब्बल पंधरा एक वर्षांनी रजनीशजींना रजनीशजींचा आणि माझा संपर्क झाला. म्हणजे असं लक्षात ठेवणं मला तर नाही शक्य की म्हणजे पंधरा वर्षापूर्वी ज्याला भेटलो त्याला कौतुकानं आवर्जून त्यांना आमंत्रित करणं हे लक्षातही राहत नाही. कित्येकदा समोर भेटल्यानंतर सुद्धा आठवत नाही की आपण या व्यक्तीला कधी भेटलोय, कुठं भेटलोय. इतकं आपली मेमरी आता हँग होत असते, इतक्या विविध प्रकारे माहितीचा आपल्यावरती भडीमार होत असतो की यासारख्या गोष्टी आपल्या लक्षात राहत नाही. हे मला त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे आणि रजनीशजींचे विशेष आभार मानायचे आहेत की सरकारी अधिकारी म्हटलं की तो फायलींच्याच जगात असतो, म्हणजे चार भिंतींच्या आतलं जग त्याचं, त्याला काहीही जगात चाललेलं फारसं जाणवत नाही, माहीत नसतं किंवा त्याच्याशी त्याचं इंटरॅक्शन फार कमी होत असतं. शासनाच्या चौकटीत जे जे चालतं तिथे सगळीकडे असतं, परंतु त्याच्या बाहेर जाऊन कलेच्या क्षेत्रामध्ये काय होत आहे, साहित्याच्या क्षेत्रामध्ये काय होत आहे किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये काय होत आहे, अशी अनेक क्षेत्र आहेत जीवनातली की ज्याबद्दल त्यांना तितकी माहिती नसते. त्यांचा जिथे जिथे त्यांचा इंटरेस्ट असेल, कोणाला साहित्याची आवड असेल तर त्याला कदाचित माहिती असेल. परंतु मॅडम नैनाताईंना मला आवर्जून सांगायला आवडेल की दिल्लीसारख्या ठिकाणी मी काम केलं नऊ वर्ष, पण तिथे मला असं जाणवायचं पदोपदी की महाराष्ट्रातनं मोठे मोठे कला कलाकार तिथे येत होते, तर ह्या कलाकारांना ओळखणारी मंडळी तिथं पाहिजे शासनाच्या ऑफिसमध्ये. त्यांना माहिती पाहिजे की नैनाताई आल्या तर अरे कोण व्यक्ती आहे, म्हणजे प्रभा अत्रे यायच्या किंवा वेगवेगळे म्हणजे कलाकार तिथे कार्यक्रमानिमित्त यायचे. त्यांच्या क्षेत्रात ते खूप मोठे असतात, पण शासनाला त्याची सगळ्यांनाच माहिती असते असं नाही. आपल्याकडे सुदैवानं महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक विभाग जो आहे तो खूप जागरूक आहे त्या बाबतीत आणि त्यांचंही खूप मोठं काम आहे. परवाच मी रवींद्र नाट्य मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी गेले होते. अतिशय सुंदर आता रवींद्र नाट्याचं काम झालेलं आहे आणि तिथं अधिक चांगली रसिकांना मेजवानी मिळेल इथून पुढच्या काळामध्ये अशी मला आशा आहे. तर आपले सगळे जे मराठी माणसाचे हे जे गुण आहेत, विशेष असे गुण आहेत की कला आणि संस्कृतीला आपल्या जीवनाचा आपण एक अविभाज्य घटक बनवलेला आहे आणि त्याच्या त्याच्या वाढीसाठी त्याला पोषक असं वातावरण मिळावं यासाठी ते झटत असतात. आता मागच्या पिढीतल्या आजोबांनी नातीला इथं आणणं आणि अशा काही प्रकारचे कार्यक्रम होतात किंवा याला एक तिलाही त्याचं एक्सपोजर देणं आताच्या काळामध्ये सांगायचं झालं तर, किंवा तरुण मंडळी सगळी माझ्या पुढे बसलेली आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मिळणं, एक्सपोजर त्यांना मागच्या पिढीनं मिळवून देणं ही खूप कौतुकास्पद आणि प्रोत्साहन देणारी गोष्ट आहे. आणि आपण सगळेजण ते आपापल्या परीनं वैयक्तिकरित्या असू दे किंवा सार्वजनिकरित्या असू दे, आपण ती भूमिका आपली निश्चितपणे पार पाडूयात आणि तसा निश्चय आज आपण महिला दिनाच्या निमित्तानं करूयात. आणि महिलाच काय, पूर्णच आपला समाज असाच प्रगतीपथावर राहील. आणि महिला दिनाची फलश्रुती म्हणून सर्वच आज आपल्या समवेत असलेल्या महिला त्यांच्या विल्लेख विशेष अशा उल्लेखनीय कार्यानं समाजामध्ये अधिक तळपतील, अधिक चांगल्या पद्धतीनं ओळखल्या जातील आणि त्यायोगे महिलांची एक सूक्ष्म अशी सक्षमता जी आहे ती <coughs> सॉरी ती अधोरेखित होईल, महिला खऱ्या अर्थानं बलशाली होतील, सक्षम होतील अशी मला आशा वाटते. या निमित्तानं मी त्या शुभेच्छा देऊ इच्छिते. धन्यवाद. Thank you very much. जास्त ऐकायची सवय आहे, बोलायची सवय कमी, <laughs> त्यामुळे असं होतं. सर्वांना शुभेच्छा महिला दिनाच्या आणि मी आभार व्यक्त करते माझे. धन्यवाद.